महाराष्ट्रात सुरू असलेल्या कुरघोडीच्या राजकारणात जनतेला मूलभूत सुविधांपासून दूर ढकलले जात आहे, दुर्लक्षित केले जात आहे. केवळ सत्तेसाठी सुरू असलेल्या या राजकारणाचा संताप जनतेमध्ये दिसून येत असल्याचे सांगत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एक सही संतापाची असे अभियान हिंदू जननायक राज ठाकरे यांच्या आदेशाने सुरू केले आहे. स्थानिक राजापेठ प्रभागात फरशी स्टॉप चौक येथे मनविसे अध्यक्ष हर्षल ठाकरे यांच्या नेतृत्वात सुरू झालेल्या या अभियानाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. नागरिकांनी स्वयंस्फूर्त स्वाक्षऱ्या करून आपापले अभिप्राय नोंदवले आहेत. महाराष्ट्रात सध्या सुरू राजकीय उलथापालथ याबद्दल तुम्हाला संताप येते की नाही, अशी कॉमेंट्स मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केली होती. किळसवाण्या राजकारणाच्या जनतेचा वीट आलेला आहे. जनतेचा हा संताप जाहीर करण्यासाठी राज ठाकरे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची सही मोहीम राबविण्यात येत आहे. अमरावती शहरातील राजापेठ प्रभागात फरशी स्टॉप चौकात अभियान राबवलेले आहे. नागरिकांनी या अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. यावेळी शहरातील नामांकित रील स्टार तन्वी काकड हिने मनसे अध्यक्ष हिंदू जननायक राज ठाकरे व मनविसे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होऊन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. याप्रसंगी बडनेरा शहराध्यक्ष गौरव बांते, शहराध्यक्ष धीरज तायडे यांच्यासह जनहित जिल्हा अध्यक्ष प्रवीण डांगे, शहर संघटक बबलू आठवले, महिला सेना जिल्हाध्यक्ष रीना जुनघरे, विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष हर्षल ठाकरे, मनसे महिला जिल्हा उपाध्यक्ष संगीताताई मडावी, मनविसे उपाध्यक्ष कृणाल आठवले, मयंक तांबुसकर, प्रणव देशमुख, पुष्कर काळबांडे, अमन मडावी, सचिव अश्विन सातव, शहर उपाध्यक्ष प्रवीण घोरपडे, अमोल राऊत, मनसे जिल्हा उपाध्यक्ष सचिन बावनेर, कामगार सेनेचे सरचिटणीस विकास थेटे, वाहतूक सेना अध्यक्ष रावेलगिरी यांच्यासह शाखा अध्यक्षपदी स्वप्नील उतखेडे, शाखा उपाध्यक्ष पुष्पक राठी, सचिव भूषण ठाकरे, सहसचिव नीलराज पवार, कोषाध्यक्ष असीम सय्यद यांच्यासह अनेक मनसे सैनिक उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.